नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण बारामती पुणे हा प्रवास बघणार आणि त्याबरोबर आपण पुढे जाऊन आपण डीमार्ट शॉपिंग असे आपण दोन भागांमध्ये बघणार आहोत. आपण बारामतीवरनं निघाल्यानंतर सुरुवातीला मोरगाव. मोरगाव हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातलं एक प्रेक्षणीय स्थळ. यामध्ये अष्टविनायक तीर्थक्षेत्र हे सगळ्यांनाच माहिती आहे. हे अतिशय पहिलं आणि महत्त्वाचं असं श्री मयुरेश्वर मंदिर हे सर्वांना माहिती आहे. त्यानंतर तिथून पुढे येऊन आपण जेजुरी आणि त्यानंतर पुढे आपण आता इथे बघतोय हे श्री कानिफनाथ मंदिर. तिथून पुढे आल्यानंतर आपण पुढे येतोय चमळी या गावामध्ये. हा आहे बोपदेव घाटाच्या अलीकडचा भाग. इथे अस्मिता वडेवाले अतिशय प्रसिद्ध. या हॉटेलच्या बाहेर हे अशा पद्धतीने नमकीन वेगवेगळ्या प्रकारचे इथे मिळतात. अतिशय छान चवदार. यातला ब्रोकोली हा एक अतिशय फेमस यांचा नमकीनचा प्रकार. तुम्हीही इथे गेलात तर नक्की तो ट्राय करा. इथे अगदी अस्मिता वडेवाल्याच्या समोरच हे स्टॉल आपल्याला लगेचच दिसतो आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अशा पद्धतीच्या गोड, आंबट, तिखट सगळ्या चवींचे नमकीन हे कोणालाही इथे घ्यावंसं वाटेल. अगदी चवदार, चविष्ट. यानंतर अस्मिता वडेवालेची कॉफी ती देखील अतिशय सुंदर. बाहेरच आपण हे भाजीवाले काका इथे आपण बघतोय. अतिशय छान फ्रेश भाज्या यांच्याकडे कायम इथे मिळतात. त्याकडे पालेभाज्या आणि टोमॅटो, चेरी टोमॅटो इथे आपण बघतोय. त्यानंतर आत आल्यानंतर गरम इथे वडे तळताना दिसत आहेत. अस्मिता वडेवाल्यांचे अनेक यांच्या ब्रँचेस आहेत. सासवड त्यांची दुसरी ब्रँच आहे. इथे गरमागरम वडे हे अतिशय चविष्ट आणि आंबट गोड चटणी या पावाच्या आतमध्ये आणि त्याच्यामध्ये कांदा असं आणि आतमध्ये वडा स्टफ अशा पद्धतीने सर्व केला जातो. याबरोबर चहा, कॉफी ही देखील इथे मिळते. तुम्ही डोसे वगैरे, उत्तप्पे हे देखील इथे यांच्याकडे अवेलेबल आहे. इथला वडापाव हा खूप प्रसिद्ध आहे, त्यामुळे खास वडापाव खाण्यासाठी मोठ्या प्रमाणात खवय्ये इथे येतात.
त्यानंतर आपण वडापाव खाऊन आपण बोपदेव घाटातून पुण्याकडे निघालो. इथे खाली पुण्याचा भाग दिसतोय. घाट अतिशय उताराचा आहे आणि सकाळचे 9 वाजलेत इथे, तरीसुद्धा इथे ट्रॅफिक भरपूर असतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला ही पिवळ्या रंगाची अशी छान फुलं, अतिशय सुंदर हा घाट त्यामुळे उतरताना वाटतो. या घाटावरनं उतरताना एका बाजूला पुण्यातली ही वेगवेगळी घरं वरूनच आपल्याला दर्शन देतात. डावीकडे ही बांधकामं आणि उजवीकडे सिंहगड कॉलेज. हे इथे आपण बघतोय लाल बोर्ड जो येऊन गेला तो सिंहगड कॉलेजचा आहे. कोंढवा यातलं सिंहगड कॉलेज इथे आपण बघतोय. यानंतर पुढे आपण तसंच कात्रज इथे आपण आलेलो आहे. इथे कात्रजचं हे जायंट व्हील आणि फनफेअर. इथे एक छोटंसं काम करून आपण पुढे पुन्हा निघालो. यानंतर आपण नवीन उड्डाण पुलावरून चाललेलो आहे. श्री सद्गुरू शंकर महाराज उड्डाण पूल असं नाव आहे. पुढे आपण भारती विद्यापीठ, त्यानंतर स्वारगेटच्या दिशेने आपण दुसऱ्या उड्डाण पुलावरून आपण निघालोय. खाली आल्यानंतर स्वारगेटचा उजवीकडे हे सारसबाग आणि डावीकडे श्री महालक्ष्मी मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे आणि स्लो मोशनमध्ये तुमचं दर्शन नक्की होईल. हे गाडीतनंच आपण हे श्री महालक्ष्मीचं मंदिराचं दर्शन घेऊया. यानंतर सारसबागेवरनं आपण पुढे समोर सिंहगड रोडकडे चाललोय. आता घेऊयात पर्वतीचं दर्शन. यानंतर छोटंसं काम करून पुढे आम्ही निघालोय डीमार्टकडे. आता आपण चाललोय म्हात्रे पुलावरनं. आता झाली आहे जेवणाची वेळ, तेव्हा इथे मेहेंदळे गॅरेजमध्ये नवीन एक छानसं हॉटेल त्यांनी इथे जेवणासाठी थांबलो आणि यानंतर इथून शॉपिंगला निघायचं आहे. जेवण करून नांदेड सिटीमधल्या डीमार्टमध्ये आपण निघालेलो आहे शॉपिंगसाठी. चला तर आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. नांदेड सिटीमधल्या डीमार्टमध्ये आपण काय काय शॉपिंग केलं हे आपण पुढच्या भागात नक्की बघणार आहोत. आणि तिथेच ही छान फुलं होती विकायला, तिथे ती घेतली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डीमार्टची शॉपिंग काय काय घेतली आणि किती किमतीला घेतली हे सगळं बघणार. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.